नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे महर्षी डेअरी फार्म यूट्यूब चॅनलमध्ये. गायी गाभण राहण्यासाठी काय उपाययोजना केली पाहिजे याची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर आवडला तर आपल्या पशुपालक शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. मित्रांनो, आपल्या गायींना दररोज आपण पंचवीस ते तीस किलो हा हिरवा चारा दिला पाहिजे आणि त्याचबरोबर मित्रांनो दोन ते तीन किलो हा वाळलेला चारा दिला पाहिजे. मित्रांनो, आपल्या गाई सुरुवातीच्या काळामध्ये दूध देत असल्यामुळं आपल्याला दुधाच्या प्रमाणात तिला पशुखाद्य देणं गरजेचं आहे आणि त्याचबरोबर दररोज आपल्या गाईला पन्नास ते शंभर ग्राम मिनरल पावडर देणं गरजेचं आहे. आपलं हे व्यवस्थापन मित्रांनो जर या पद्धतीनं असेल तर आपल्या गायी गाभण जाण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही. परंतु तरी पण जर आपल्या गायी गाभण जात नसेल तर ते कशामुळं ते आपण आता पुढे बघूया. तर मित्रांनो, आपली गाई वेल्यानंतर पहिल्या पंचेचाळीस ते पासष्ट दिवसामध्ये ही माजोर आली पाहिजे. जर आपली गाई वेल्यानंतर पंचेचाळीस ते पासष्ट दिवसात माजोर येत नसेल तरी अशा गाईसुद्धा आपल्याला गाभण राहण्यासाठी अडचण निर्माण करू शकतात. त्यामुळं गाई वेल्यानंतर आपण ज्यावेळेस त्या गाईचा जार बार हा सगळा व्यवस्थित पाडला जातो, त्या गाईची गर्भपिशवीसुद्धा क्लीन होते. त्यावेळेस मित्रांनो ती गाई माझावर किती दिवसात येते याच्याकडे जर आपण लक्ष दिलं आणि आपली गाई जर पंचेचाळीस ते पासष्ट दिवसामध्ये तिनं जर पहिला माज केला तर आपल्या गाईचा जार बार जर व्यवस्थित जर पडला तर आपल्या गाईला गाभण राहण्यात कुठलीही अडचण येत नाही. परंतु आपल्या आहार व्यवस्थापनामुळं त्या गाईचा जार जर आपण तिला युटराईन लिक्विड पाजूनसुद्धा जर तिचा पडला नाही आणि काही जार जर त्या गाईच्या गर्भपिशवीमध्ये जर राहिला किंवा काही गायांचा जार हा पडतच नाही तर अशा गायांमध्ये मित्रांनो नक्की त्या गायीच्या गर्भपिशवीमध्ये इन्फेक्शन होऊ शकते आणि असं इन्फेक्शन झालेली गाय आपली गाभण राहण्यासाठी अडचण करते. गायीची गर्भपिशवी ही क्लीन झाली पाहिजे. आपल्या गायीच्या गर्भपिशवीमध्ये इन्फेक्शन असेल, मॅट्रायटिससारखे जर आजार असेल तर आपली गाई गाभण जाऊ शकत नाही. यासाठी मित्रांनो आपण आपल्या गाईच्या गर्भपिशवीमध्ये गोळ्या सोडून घ्यायच्या आहे किंवा डॉक्टरकडून जे गर्भपिशवी साफ करण्याचे औषधं येतात ते आपण त्या गाईच्या गर्भपिशवीमध्ये सोडून गर्भपिशवी क्लीन करून घ्यायची, स्वच्छ करून घ्यायची आणि त्यानंतर येणाऱ्या पुढील माजास आपण तिला कृत्रिम रेतन जर केलं तर ती गाई शंभर टक्के गाभण राहते. आता मित्रांनो आपण दुसरा मुद्दा बघूया की गाईचा माज योग्य ओळखणे. बऱ्याच पशुपालकांना ही अडचण येते. गाईचा योग्य माज आणि योग्य वेळेत जर आपण गाईचं कृत्रिम रेतन केलं तर शंभर टक्के मित्रांनो गाय गाभण जाते. आपण आपली गाय हिटवर आल्यापासून बारा ते अठरा तासामध्ये त्या गाईचं कृत्रिम रेतन केलं पाहिजे.
मित्रांनो, कृत्रिम रेतन केल्यानंतर साधारणतः चौथ्या दिवशी ती गाई रक्त टाकते. तर तिचा जर वेळ मॅच झाला तर मित्रांनो आपली गाई शंभर टक्के गाभण राहते. मित्रांनो, पुढला मुद्दा म्हणजे आपल्याकडे येणारा जो पशुवैद्यकीय डॉक्टर आहे हा किती कुशल आहे, तो सगळे प्रोटोकॉल पाळतो की नाही, यामुळं सुद्धा आपली गाय गाभण राहत नाही. मित्रांनो, आपलं शेतकरी म्हणून आपण बघितलं पाहिजे त्या येणाऱ्या पशुवैद्यकीय डॉक्टरच्या कंटेनरच्या नायट्रोजनची लेवल व्यवस्थित आहे किंवा नाही, तो थॉईंग कशा पद्धतीने करतो हे आपण लक्ष दिलं पाहिजे. याच्यामुळं सुद्धा आपली गाय गाभण राहत नाही आणि रिपीट होते. तर मित्रांनो, पुढला मुद्दा म्हणजे आपल्या गायांमध्ये फॉस्फरसची कमतरता असणं. आपण जे अगोदर सांगितलं मित्रांनो की गायीची वेळ महत्त्वाची, त्यानंतर डॉक्टरचं कृत्रिम रेतन करणं वेळेवर गरजेचं आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, आपल्या गायीमध्ये जर फॉस्फरसची कमतरता असेल तर आपली गाई गाभण जाण्यासाठी अडचण येते. त्यासाठी मित्रांनो आपण आता ओळखायचं कसं आपल्या गायीला फॉस्फरसची कमतरता आहे. मित्रांनो, गाई ज्यावेळेस माजावर येते त्यावेळेस ती गाई पाण्यासारखं सोट टाकते आणि सोट टाकताना त्या सोटामध्ये मित्रांनो बुडबुडे येतात. यावरून आपण ओळखायचं की आपल्या गायीमध्ये फॉस्फरसची कमतरता आहे. याकरता मित्रांनो आपण बाजारात मिळणाऱ्या सोडाफॉस पावडरचा वापर केला आणि त्या गायीला खायला दिली तर त्या गायीमधली फॉस्फरसची कमतरता कमी होऊन येणाऱ्या माजात जर ते आपण ती गाय भरली तर ती गाय नक्की गाभण राहते. तर मित्रांनो, किंवा आपण आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्याने तिला जर फॉस्फरसचे इंजेक्शन दिले भरताना तर मित्रांनो त्या गायीची फॉस्फरसची कमतरता कमी होऊन ती गाय शंभर टक्के गाभण राहते. त्यानंतर मित्रांनो, काही गायांमध्ये ओव्हुलेशन हे वेळेवर होत नाही. तर आपण गायीचा माज योग्य ओळखला, गाई वेळेवर भरली, परंतु त्या गायीमध्ये जर अंडाशयामधून अंडे जर वेळेवर फलित झाले नाही, ओव्हुलेशन जर झालं नाही तर मित्रांनो अशा गायी आपल्या गाभण राहत नाही. याकरता मित्रांनो गायनेरिससारखे जे औषध आहे हार्मोनचे ते आपण आपल्या डॉक्टरच्या सल्ल्याने त्या गायीला मारून घ्यायचे आणि ते दिल्यानंतर मित्रांनो त्या गाईचं अंडाशय वेळेवर फलित होऊन ती गाई शंभर टक्के गाभण जाण्यास कुठलीही अडचण राहत नाही. तर या पद्धतीने मित्रांनो आपण जर आपल्या पशुधनाकडे जर लक्ष दिलं तर नक्की आपली गाय गाभण जाण्यास कुठलीही अडचण येणार नाही. त्याचबरोबर मित्रांनो आपल्याला काही बाजारात मिळणाऱ्या चांगल्या पावडर आहेत, त्यापैकी रेप्रोमिनसारखी पावडर असेल, सी आर एस सारखी पावडर असेल, ज्या गाई गाभण राहायला अडचण करतात अशा गायींसाठी ही पावडर बाजारात मिळत असतात. आपण त्याही पावडरचा वापर केला तर नक्की आपल्या गाई गाभण राहण्याचं पर्सेंटेज हे वाढू शकते. मित्रांनो, याचा सार म्हणजे जर आपला आहार जर व्यवस्थित असेल ना तर आपल्याला ही समस्या येत नाही. त्यामुळं आपण आपल्या गाईला दररोज वीस ते पंचवीस किलो हिरवा चारा, दोन ते तीन किलो तिला वाळलेला चारा, त्याचबरोबर रेग्युलर आपण तिला पन्नास ते शंभर ग्रॅम मिनरल मिक्सचर देणं हे गरजेचं आहे. त्यामुळं आपल्या गाई गाभण जाण्यास कुठलीही अडचण येणार नाही. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जर आवडला तर नक्की आपल्या मित्रांना शेअर करा आणि तुमचे काही जर प्रश्न असेल तर ते नक्की कॉमेंटमध्ये तुम्ही विचारा, आपण त्याचंही उत्तर देण्याचा प्रयत्न करू.